नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचे टॉपचे वाण कोणते आहेत, जे वाण एकरी 15 ते 18 क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पन्न देऊ शकतात? शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा शेंडा खुडला पाहिजे का? खुडायचा असेल तर तो कधी खुडावा? त्याचबरोबर त्याचे फायदे तोटे काय आहेत? तूर पिकाला खत नियोजन कधी आणि कोणतं केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळू शकेल? शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर रेकॉर्ड ब्रेक उत्पन्नासाठी कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे आणि कधी कोणत्या औषधांच्या घेतल्या पाहिजे, त्याचबरोबर कोणता वाण कोणत्या जमिनीसाठी पेरला पाहिजे, त्याचबरोबर कोणता वाण कोणत्या रंगाचा आहे, कालावधी काय आहे, त्याचबरोबर त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचे टॉपचे वाण पाहत असताना एक नंबरला आपण पाहणार आहोत गोदावरी. हा वाण शेतकऱ्यांमध्ये फार प्रचंड लोकप्रिय आहे. 2021 साली प्रसारित केलेली ही व्हरायटी आहे. या वाणाचा कालावधी जर पाहिला तर 160 ते 170 दिवसाचा आहे. वाढीचा कल निमपसरट आहे. टपोरे पांढरे दाणे असतात. मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक आहे. शेतकरी मित्रांनो, ॲव्हरेज 10 क्विंटल प्रति एकरी शेतकऱ्यांनी याचं उत्पन्न घेतलेलं आहे, परंतु काही प्रगतशील शेतकऱ्यांनी 16 ते 18 क्विंटल प्रति एकरी याचं उत्पन्न घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचा वाण आहे BDN 716. शेतकरी मित्रांनो, 2016 साली हा वाण प्रसारित झालेला आहे. तांबड्या दाण्याचा रंगाचा हा मोठा टपोरा दाणा असलेला वाण आहे. 165 ते 170 दिवसाचा कालावधी असलेला वाण आहे. याचं उत्पन्न जर पाहिलं तर ॲव्हरेज 10 ते 12 क्विंटल प्रति एकरी उत्पन्न मिळू शकतं. काही शेतकऱ्यांनी याचं 15 ते 16 क्विंटलपर्यंत प्रति एकरी उत्पन्न काढलेलं आहे. मर आणि वांज रोगासाठी हा वाण सहनशील आहे, त्यामुळं आपण याचीसुद्धा लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, 3 नंबरला आपण पाहत आहोत फुले राजेश्वरी हा वाण. हलक्या जमिनीसाठी हा वाण आहे. लाल रंगाची तूर आहे. मर रोग प्रतिकारक आहे. वांज रोगासाठी सुद्धा प्रतिकारक्षम आहे. याचा कालावधी 140 ते 150 दिवसांचा आहे. उत्पन्न 12 ते 15 क्विंटल प्रति एकर आपल्याला मिळू शकतं. सलग किंवा आंतरपीक पद्धतीसाठी हा योग्य वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे PKV तारा. भारी जमिनीसाठी हा वाण आहे. तांबड्या रंगाचा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, 170 ते 180 दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक आहे. 7 बाय 1.5, 8 बाय 1 किंवा 6 बाय 2 फूट लागवड अंतरावरती लागवड करू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, फक्त हा विदर्भासाठी शिफारस करण्यात आलेला वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचा वाण आहे दप्तरी 48. लाल रंगाचा वाण आहे. हलक्या मध्यम भारी जमिनीसाठी चालतो. 150 ते 160 दिवसाचा कालावधी लागतो. मर वांज रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. 7 बाय 2, 7 बाय 1, 7 बाय 1.5 फूट अंतरावरती लागवड करू शकता.
उत्पन्न हे 12 ते 15 क्विंटल प्रति एकर क्षेत्रामध्ये मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे अंकुर कंपनीचा चारू. शेतकरी मित्रांनो, भारी ते मध्यम जमिनीसाठी हा वाण चालतो. 155 ते 165 दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. जास्त फांद्या करणारी जात आहे. उत्पन्न आपल्याला खूप चांगलं मिळतं. एकरी 12 ते 15 क्विंटलपर्यंत उत्पन्न आपण याचं काढू शकता. शेतकरी मित्रांनो, सलग पीक घ्यायचं असेल तर मध्यम कालावधीच्या वाणाकरिता 60 बाय 20 सेंटीमीटर म्हणजेच 2 फूट बाय 20 सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे किंवा 3 फूट बाय 20 सेंटीमीटर अंतर आपण ठेवायचं आहे. परंतु प्रयोगामध्ये जास्त अंतरावर पेरलेल्या तुरीचं उत्पन्न हे रेकॉर्ड ब्रेक मिळालेलं आहे, त्यामुळं जास्त अंतरावरती आपण पेरू शकता. 6 बाय 1 फूट किंवा 3 बाय 2 फूट किंवा 7 बाय 1 फूट किंवा 8 बाय 1 फूट अशा अंतरावरती आपण लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, जास्त अंतर ठेवून जर आपण लागवड केली तर पिकामध्ये हवा खेळती राहते, भरपूर फुटवा फुटण्यासाठी मदत होते, त्यामुळं आपल्याला भरपूर शेंगा मिळतात, त्यामुळं एकंदरीत आपलं उत्पन्न वाढत असतं. शेतकरी मित्रांनो, तूर 1.5 महिन्याची असताना आपल्याला 2 ते 3 इंचाचा शेंडा खोडायचा आहे. शेतकरी मित्रांनो, यामुळं 4 फांद्या आपल्या झाडाला फुटण्यासाठी मदत होते. फांद्या वाढल्या की शेंगा वाढतात आणि उत्पन्नसुद्धा वाढतं. तूर पिकामध्ये अपायकल डॉमिनन्स आहे. वरचा शेंड्यामध्ये ऑक्झिन नावाचं केमिकल असतं, ते खाली फांद्या फुटू देत नाही किंवा तयार होऊ देत नाही. त्यामुळं आपण शेंडा खोडल्यानंतर फांद्या फुटायला सुरुवात होते. तूर हे पीक सर्वसाधारणपणे 6 महिन्याचं पीक आहे. पेरणीपासून 3 महिन्यानंतर फुलधारणा सुरू होते. 4 महिन्यानंतर तूर पिकाला शेंगा लागत असतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढायचं असेल तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला खत व्यवस्थापनसुद्धा योग्य वेळी योग्य खतं देणं गरजेचं आहे. पेरणीपासून 30 दिवसांनी म्हणजेच महिन्यांनी आपल्याला 12 32 16 किंवा 15 15 किंवा 10 26 26 किंवा 14 35 14 प्रति एकर 1 किंवा 2 बॅग आपल्याला द्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला गंधक म्हणजेच सल्फर मिक्स करून 10 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण DAP किंवा 20-20-0-13 द्यायचं नाही, कारण यामध्ये पोटॅशची मात्रा आपल्याला मिळत नाही, त्यामुळे आपल्याला उत्पन्नामध्ये फार तूट येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. 2 महिन्यांनी किंवा 60 ते 80 दिवसांच्या दरम्यान आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. या ठिकाणी स्फुरद आणि पालाश असणारं खत घ्यायचं आहे, जे जास्त आहे आणि नत्राची मात्रा कमी आहे. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 या ठिकाणी आपण प्रति एकरी 1 बॅग किंवा 2 बॅग द्यायची आहेत. म्हणजेच 50 ते 100 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला तूर पिकाला 60 ते 80 दिवसांनी 10-26-26, 12-32-16 किंवा 14-35-14 यापैकी एक खत आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी NPK विद्राव्य खत 19-19-19 100 ग्रॅम अधिक साफ 30 ग्रॅम अधिक प्रोफेक्स सुपर 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यात घेऊन आपल्याला शेंडा खुडल्यानंतर याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपण मायक्रोन्यूट्रियंट जे मायक्रोलामध्ये आहे ते 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर दुसरी फवारणी आपण फुलधारणा सुरू होताना करू शकता. ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये 12-61-0 NPK विद्राव्य खत 100 ते 125 ग्रॅम अधिक साफ 22 टीन किंवा M45 30 gram प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. याचमध्ये आपण प्रोफेक्स सुपर 30 मिली मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर भरपूर फुलांची संख्या वाढावी यासाठी बायोविटा हे टॉनिक आपण या ठिकाणी मिक्स करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, पहिलं पाणी कळी अवस्थेमध्ये द्यायचं आहे, दुसरं पाणी दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये द्यायचे आहे. ज्यावेळी ज्वारी इतका दाणा असेल तेव्हा आपल्याला दुसरं पाणी द्यायचं आहे. यावेळी पाणी नाही दिलं तर आपल्या उत्पन्नामध्ये फार मोठी घट दिसून येते. शेतकरी मित्रांनो, जर कळी अवस्थेमध्ये पाऊस पडला तर आपल्याला पाणी देण्याची आवश्यकता नसते, परंतु जर पाऊस नाही पडला तर आपल्याला पाणी देणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं तूर पिकाचं नियोजन करून पहा, आपल्याला 100% उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.